दादाच्या दोन दोन कार्यकर्ते मनोज दादा बरोबर होते. मराठ्यांच्या आरक्षण योद्धे मनोज दादा हे आपल्या आज मराठ्यांचे आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या सर्व जाती धर्माचे विठ्ठल बनलेले आहे. अशा विठ्ठलाला घडवण्याचं काम ज्यांनी या भागामध्ये केलं, अकरा वर्ष झालं ज्यांच्यासोबत राहिले, दोनच माणसं होते त्यावेळेला दादा बरोबर, त्यापैकी की आपले <clears throat> तात्यासाहेब सपाटे हे त्यांच्यासोबत राहिले आणि हे आंदोलनाची चळवळ अकरा वर्षे त्यांनी चालवली आणि आज ही जगात रेकॉर्ड करणारं आंदोलन उभं करण्याची किमया ताता तात्याच्या कर्तृत्वानं झालेली आहे, मनोजदादाच्या त्यागानं झालेली आहे. तेव्हा तात्या आणि दादा सुद्धा आपल्या सोबत आहेत. विठ्ठल सोबत असल्याच्या नंतर आता काळजी आपल्याला नाहीये.
आपल्याला सगळ्यांना नवीन वर्षाच्या पाडव्यानिमित्त सगळ्यांना शुभेच्छा. नवीन साल आपल्याला सुखी आणि समृद्धी आणि भरभराटीत जावं आणि आपल्या भगवान नरसिंहाचा जे आपल्याला आशीर्वाद या इलेक्शनमध्ये आपण घेतला आणि फार सुंदर काम केलं की इथं नारळ फोडला. नारळ कधी बी भगवंताच्या दारात फोडूनच कोणतं बी काम करायला पाहिजे, कारण भगवंताचं जे अधिष्ठान आपल्यासोबत असतं ते कायमच आपल्यासोबत राहिले पाहिजे. त्यामुळे तुम्ही हे सुंदर हा योग आणला. खरं म्हणजे मी जरांगे पाटलासोबत सुरुवात जी आम्ही केली, एकशे तेवीस गावात जे आम्ही आंदोलन उभा केलं, घासलं, ह्या आमच्या सभा लाखाच्या हजाराच्या कोटीच्या नव्हत्या. मंदिरात जायचं, एवढी सभा घ्यायची, याला बसलं की ते उठायचा, त्याला बसलं की ते उठायचा. फार आम्ही एकशे तेवीस गाव कष्ट केलं आणि दोन लाखाची सभा घेतली. आणि त्याच्यानंतर कुठं आम्ही आंदोलनाला उपोषणाला बसला आणि नंतर लाठीचार्ज झाला. इतका अन्याय झाला, ह्या बीजेपी सरकारने एवढा अन्याय केला. अरे मला एक तुम्हाला सांगायचं, सत्तर कोटीचा घोटाळा करणारा माणसं माणूस विधानसभेत बजेट बजेट जाहीर करतो आणि ज्याच्या जो तुमच्या आमच्या करता रक्ताचं रक्ता रक्त झिजतो, उपोषण राहतो, मरायची तयारी तुमच्या मराठा समाजाकरता, त्या समाजा समाज समाजाकरता त्याच्या घरावर तेरा पत्र येतात, ते सिमेंटचे आहेत, त्याच्यावर कुठे एस I T? इतका मोठा अन्याय. खरं म्हणजे तुम्हाला सांगतो, आमचा राजकारण हा विषयच नाही आणि राजकारण यायचं बी नव्हतं, काही गरज नाही, पाटला म्हणजे राजकारण नाही यायचं. पण यांनी एवढं प्रेशर आणलं, एवढं प्रेशर आणलं, प्रत्येक ठिकाणी त्यांनी प्रत्येक वेळेस आम्हाला दाबण्याचा प्रयत्न केला. आणि त्याच्यानंतर असं घडलं आमचं की राजकारणात काय करायचं, त्या दुमत दोन विभाग झाले आमच्या. पहिल्यांदा असं समजलं, सगळ्यांनी असंही विचार केला की आपण राजकारणात जायला पाहिजे, कारण हे आपल्याला आरक्षण असं देत नाहीत, आपण तिथं देणारे व्हायला पाहिजे, देणारे झाल्याशिवाय आपल्याला आरक्षण मिळणार नाही.
असा निर्णय झाला. काही म्हणले आपला आंदोलन भरकट जाईल, आपण हा निर्णय घेऊ नये, आपलं आरक्षण विधानसभेत हे पाटलाला पटलं ते आणि विधानसभेत आरक्षण आहे, विधानसभेत आपण हा विधानसभा लढू, सध्या उमेदवार टाकू टाकू नका. पाटलाची दुरुस्त अवस्था झाली आणि त्यांनी एक निर्णय घेतला की सध्या तरी आपल्याला उमेदवार नको. आणि त्यांना आम्ही विचारलं मग आम्ही काय करायचं, आम्ही काय करणार उद्या? ते म्हणजे तुम्ही तुम्ही हुशार आहेत सगळे लोक, जनता हुशार आहे, जो आपल्या सोबत नाही राहिला त्याला पाडा, त्याला गाडा. आज पाटील म्हणतात जनता आपल्या सोबत नाही, त्याला गाडा आणि त्याला पाडा. मग आम्ही उमेदवार उभा करायचे हे केलं, आपण पाडू. पण ज्यावेळेस विचार केला आम्ही की आम्ही तर परभणीत आहेत, परभणीत उमे उमेदवार हा जो उमेदवार आम्हाला माहित हा हा उमेदवार येणार आहे आमच्या समोर, पण याला आपल्याला गाडायचंय, याला पाडायचंय, काही केलं त्याला पाडायचंय, कारण याचे कारण आम्ही फार वाईट आहेत आमच्याकडे. आणि ह्यात खरं तुम्हाला सांगतो, तुम्ही नाही केलं, तुम्ही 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 फार याच्यावर तुम्हाला काही तुमचे एवढे उपकार नाही, आम्ही निवडून आणलो याला. आमचा जर खड्डा त्यावेळेस पडला असता तर हा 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 माणूस लोकसभेत दिसला नसता. ते आम्ही ते आम्ही त्याच्यावर हे केले. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो याचे कारनामे आम्हाला वेगवेगळे वेगळे मिळाले. आम्हाला जर विचारलं, आम्ही जर सभेतून सांगितलं की खासदार पाहिला का, तर हात आणि हजारो हात वर करते की आम्ही हजार खासदार पाहिलेला नाही. ही आमच्या मतदारसंघाची परिस्थिती. मग आता काय करायचं? नंतर आम्ही ठरलं जाऊ द्या, बीजेपी असला काय हरकत नाही, पण बीजेपीचा बीजेपी बीजेपीचा खासदार चांगला असला आपला तर त्याला जर तिकीट मिळालं तर आपण त्याला मतदान. तिकडून आणला इकडं, काही कारण नाही, काही नाही. खरं सांगा, बाहेरचा खासदार ह्यो बाहेरचा असून वीस वर्षे बोकांडी घेऊन जर दहा वर्षे बोकांडी घेतलं खासदार म्हणून कुठलाही काम झालं नाही, कसल्याही प्रकारचं काम झालं. आणि हा तर तिकडून आणलाय, याचा तर काहीच संबंध नाही. मी एक उदाहरण देतो तुम्हाला, जर आपलं घर स्वतःचं असलं तर आपण त्याची डागडूग करू, रंग कलर देऊ, रंग देऊ, आणि ते जर भाड्याने दिलं तर तो भाडेवर काय करेन? भाडेकरी कधी त्याची डागडूग आणि कलर लावणार कलर लावणार नाही, कारण त्याला माहिती आहे आपण ह्या घरात भाड्याने राहणार आहे, काही दिवस राहणार आहेत, आपण निघून जाणार आहेत. त्याच्यामुळे तो कुठलाच प्रकारचा हा जानकर आणला आणि जातीचं तेढ निर्माण केलं आपलं. आमचा धनगर सभा आमच्या सोबत आहे. ह्या माणसाने स्टेजवर सांगितलं की आम्ही ओबीसी उभा करू, छगन भुजबळा मुख्यमंत्री करू. लय दिवस झाले काय शपथ वाजते की आम्ही सगळे ओबीसी, आम्ही तुमचं मतदार नाहीत का, आमचे धनगर बांधून नाहीत का? अरे आम्ही चौंडीत गेलो, यशवंत सेना आमच्या सोबत आहे, जरांगे पाटलाच्या चौंडीत गेले आणि जरांगे पाटलांनी तिथं चौंडीत जाऊन भाषण ठोकलं की मराठा धनगर आरक्षणाकरता पुढचा प्रश्न म्हणजे मराठा आरक्षण संपला, धनगर आरक्षणाचा प्रश्न मी मांडीन, आणि टाळ्याचा कडकडाट झाला आणि त्यांनी पूर्ण यशवंत सेनेने आम्हाला पाठिंबा, कारण ते राजकीय लोक नाही, त्यांना राजकारण नाही, ते कुठंतरी भाजपच्या इकडं तिकडं जाऊन बांधले नाही. यांनी यांनी आता हो आता कुठं ते बीजेपीच्या फडणवीसच्या विरोधात बोलले आणि त्यांना काही टेकून दिलं तिथं, त्यांना त्यांना स्थान दिलं नाही. नंतर यांनी आयडिया केली की शरद पवाराकडे जायचं नाटक केलं, मग त्यांनी आयडिया केली, शरद पवारकडे जायचं नव्हतं, शरद पवारकडे गेले, भेट घेतली आणि नंतर मग फडणवीसचं निमंत्रण आलं, बाबा ही आणि या यांना सुद्धा फायदा घ्यायचा होता घ्यायचा होता कोणता? अजित पवारला जो फायदा घेतला होता, अजित पवार सारखा स्वार्थी माणूस नाही. अजित पवारांनी सत्तर कोटीचा घोटाळा कोणी काढला? कोण म्हणतं सत्तर कोटी? आम्ही म्हणतो का? जनता म्हणते का? अरे कोणी नाही म्हणलं सत्तर कोटीचा घोटाळा हा फड फडणवीस आणि मोदीने भाजपच्या लोकांनी म्हणले सत्तर कोटीचा घोटाळा काढू, आठ दिवसात सत्तर कोटीचा घोटाळा काढू आणि आठव्या दिवशी तिथे जाऊन प्रवेश करतो आणि मंत्री होतो. हे काय हे काय दिसत नाही का कोणाला? हा अजित पवारला आता त्याची बायको निवडून आली. त्याची बायको निघायचे आमचा धनगर बाजू तिथं आहे. त्याला त्यांना वाटलं ही पार्सल इथे यायना खपली मेली काय हरकत नाही, पण माझ्या बायकोला मतदान पडेल आणि तिथं सुप्रिया सुळे निवडून येईल. असे यांचे डाव पेचे आणि ती पार्सल आपल्याकडे पाठलेली. त्या पार्सलला आपल्या घालावं. आमचा धनगर समाज, आमच्या घनसंगीचा धनगर समाज आमच्यासोबत राहणार आहे. सगळे आमच्या समाजाला, आमचा एस सी समाज आहे, मुस्लिम समाज सगळा आमच्या सोबत आहे. आम्ही आता युवकाच्या फळ्या तयार केल्या, युवकाच्या फळ्या केल्या आणि रात दिवस फिरणार आहेत. घनसावंगी तालुका पेटून काढणार आहेत आम्ही. घन फक्त तुम्ही मदत करा रे इकडे लोक इकडे सगळे पहिली जशी मदत केली त्याच्यापेक्षा जास्त मदत करा. आम्ही घनसावंगी तालुक्यात तुम्हाला सांगतो असं वाजणार त्याचं असं वाजणार, आम्ही झोपा घेणार नाही, पण त्याला पाडल्याशिवाय राहणार नाही. हा उमेदवार लोक पाटील म्हणते मतदान करा. आता आम्हाला असा प्रश्न पडला होता, मतदान करायचं कोणाला, मतदान करायचं कोणाला? हात नकोय आम्हाला, हात पार्सल आली ह्यो तर जाती तिडक निर्माण करणारा माणूस, मग मतदान करायचंय कोणाला प्रश्न पडला. आणि आमच्या डोक्यात एकदम आली की काय करायचं. आमच्यासारखे माणसं सुद्धा उभं राहायची तयारी झाली असती, कारण आम्हाला त्यातलं गुण, पण आमच्यासारखे काही काही राहिले असते उभा आणि ते निवडून निवडून बी हे झालं, पण आम्ही त्याची आमची कुवत नव्हती, आम्ही खर्च करू शकत नाही. आम्ही मस्त त्याग केला समाजाकरता, आरक्षणाला भांडलो, काहीतरी चार दोन गाड्या घेऊन तरी फिरायची ताकद पाहिजे आम्हाला. जर एक गाडी फिरता येईल घेऊन फिरत नाही तर त्याग नाही. मग ते आम्ही आमच्यासारख्या माणसाला निवडून याय येवाच लागला असतं तर पाटील डायरेक्ट सभा घ्यायला पाहिजे पाटलांनी, त्यावेळेस आम्ही निवडून आलो. मग आम्ही विचार केला आता काय करायचं. पाटील तर म्हणते आज मी राजकारणात सध्या तरी भाग घेणार नाही. मग आम्हाला आम्ही विचार केला की सगळ्यात चांगला उमेदवार कोण आहे. आम्ही सगळे चाचा चाचपणी सगळ्यात चाचपणी केल्यानंतर आम्हाला अशी गरज पडली की त्याला दोन पैसे खर्च करणारा पाहिजे, चारित्र्यवान पाहिजे, चारित्र्याने संपन्न पाहिजे. आता आम्हाला एकच सापड सापडले आणि ते पा ते सापडले समीर भैया. आणि समीर भैयाच्या रूपाने आम्हाला चांगला उत्तम उमेदवार भेटला. आणि जो माणूस लव लवचिकपणा आहे, ज्याच्या ज्याला नतमस्तक व्हायची तयारी असती, खाली वाकायची तयारी असती, मी एक मंत्र्याचं एक खासदारचं लेकरू आहे हे त्याच्या मनात काहीच नाही. त्यांनी खासदार मंत्री सगळे ते ते बाजूला केले, नाही तर आम्ही त्यांना तिकडेच कमी असती. मी खासदारचा मी मी वारस आहे हे त्याच्या डोक्यात नव्हतं. त्याने पाठीमागं त्याला सगळे बीजेपीचे राजीनामे दिले, त्यांना ते पटलं नाही, खेळ पटलं नाही. मला समाज करता समाजाकरता त्यांनी आमच्या समोर सांगितलं की त्यांनी एवढंच नाही, आता मी इथं सांगतो, मी काही खोटं बोलत नाही, खोटं बोलू नये परमेश्वरासमोर. मला ते म्हणले तात्या मला लय पैशावर श्रीमंत जर समजत असला तर पाटील तर पैसे घेत नाहीत, पण पाटला म्हणा जर समाजाकरता गरज पडली पाटलाही सांगा म्हणजे अर्धी इस्टेट लिहून दे. हे काय खोटं बोलतो? देवासमोर काय खोटं बोलत नसतो. एवढी जर त्याग करायची भावना असली आणि त्यांनी एक मी सांगितलं, पाटलाला मी सांगितलं, तुम्ही म्हणत असले मी एक मंत्र्याच्या माझी मंत्र्याचा मुलगा आहे, ठीक आहे, माझा मी कसं वागतो हे माझ्या हातात आहे, मी काय वागलं पाहिजे हे माझ्या हातात आहे, मला जन्म कुठं झाला हे माझ्या हातात नाही, माझा मी कुठं जन्म घेणार हे माझ्या हातात नाही. परमेश्वराने मला श्रीमंताच्या घरी जन्म घातला म्हणजे काय तो माझा गुन्हा आहे का?
माझा माझा गुन्हा कोणता होईल? मी कसं वागतो, मी काय करतो, मी कसं चालतो. अरे आज आम्हाला तुम्हाला सांगतो, अरे हे राजकारण इतकं भरपटलेलं आहे. मी माझ्याकडे मी तिथे गेलेलो आहे राजकारणात, सगळे नुसते तुम्हाला हे स्टेज बोलत ना, सगळं खोटं असतं, सगळं नाटक असतं. खरं खोटाळी माणसं आहे सगळे. शेरवाणी स्टेजमध्ये बोलणार सगळं खोटं असतं. ते काय रात्री नाटकं करतेत, काय खातेत, काय पितेत, कुठं पडतेत, काय पडतेत. आणि इकडं आले की तुम्हाला फ्रेश पांढरे बगडे होते आणि आपल्याला पडून सांगते की मी लई स्वच्छ आहे, मला मतदान करा. आम्ही त्याचं पूर्ण चारित्र्य संपन्न पाहिलं त्यांचं. आज किती गीतेचा अभ्यास अभ्यास आहे की आम्ही माळकरी माणूस असून इथं साम्राज्याची माणसं आली माझ्याकडे, त्यांना सुद्धा गीतेचा अभ्यास नाही. त्या माणसाला गीतेचा अभ्यास आहे. त्या दिवशी कीर्तन कारखाना पाटलाच्या घरासमोर कीर्तन झालं. कीर्तन झाल्यानंतर तुम्हाला सांगतो ते महाराज होते. महाराज यांना माहित नाही महाराज कुठले, पण यांना यांचं नाव घेतलं ते महाराजांनी. वा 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 म्हणजे समीर भाई आले म्हणे, या म्हणे इकडं. आणि त्यांना दोन शब्द बोलायला संधी दिली आणि त्यांचा एक गीतेचा श्लोक केला आणि त्यांनी एक सुंदर बोलले त्या गीते गीतेच्या श्लोकवर. तर आमच्या त्या जरांगे पाटलाच्या वस्तीत सगळ्या टाळ्याचा कडकडाट झाला. त्यांना वाटतं वा. आणि त्यांना नंतर समजलं की भविष्यात हे उमेदवार होणार आहेत. तुम्ही पहा जरांगे पाटलाच्या गावात तुम्हाला सांगतो शंभर टक्के मतदान होणार जरांगे पाटलाच्या त्या वस्तीवर. हे काही मतदान कुठं समजणार नाही आम्ही. जर जरांगे पाटलाच्या वस्तीवर मतदान होत असलं आणि आमचे जर आमचे जर सगळे समन्वयक जर जरांगे यांच्या सोबत असले, तुमच्या परभणी असो आमच्या भागातले असले, तर जरांगे पाटील कोणासोबत हा प्रश्न विचारतो. ते कुठले असतील ते नका का भाग घेणार कोणी, पण ते कोणासोबत आहेत? रक्ताचं काळे करून आम्ही मी त्यांना एकशे तेवीस गावात मी सोबत होतो. मी जर तुमची यांच्याबरोबर फिरतोय तर जरांगे पाटलाचं मन कुठं आहे? फक्त त्यांना महाराष्ट्रात निर्णय घेतला, मी भाग घेणार नाही म्हणून ते वेगळी गोष्ट आहे. पण सगळ्यांनी समजून घेतल्या पाहिजे काही काही गोष्टी. त्यांनी सांगितलं की बाबा यांना विचारलं मतदान कोणाला करायचं, ते म्हणले पत्रकारांना विचारलं तुम्ही मतदान कोणाला करायचं सांगणार, तुमचे हा हात मा मागतोय मराठा समाज, कोणाला मतदान करायचं? तर ते म्हणले महाराजा महाराजा खूप हुशार आहे, तो निर्णय घेणार आहे आणि यांना गाड काढणार आहे आणि फक्त आम्हाला गाडायला यांना गाडायचं मतदान कोणाला करायचं हा प्रश्न पडायचा. म्हणून आम्ही समीर भाईला पुढे केलं आणि समय भाईला तिकीट दिलं. आता आम्हाला सगळ्या मतदारसंघात आम्हाला शांती मिळाली, मनाला शांती वाटली. आता कुठेतरी आमचं मतदान पुण्याच्या पाड्यात पडणार आहे, पापाच्या पाड्यात पडणार नाही आणि पापी माणसाला मतदान करणं हे योग्य नाही. परमेश्वराच्या चरणी सांगतो की सगळ्यांनी तुम्हाला एक आम्ही आंदोलन पेटताना आम्ही हेच केलं, आमचं आंदोलन पेटाना आणि एक पेटन ना आमचं आंदोलन. हे एक वेळेस आम्ही याला गेलो निवेदन द्यायला, पाट पाटला म्हणलं येऊन दिले का हो? गाड्या म्हणले काय खरं तुमचं, म्हणे तुम्ही येत नाहीत म्हणे, मी पोरं घेऊन आंदोलन करतो चांगलं, तर ते भरकलं म्हणजे आमचं, तुम्हाला घेतलं ते पोरं या म्हणे, पाच माणसं आले म्हणे पाच तारखेला म्हणे. मग म्हणलं पाटला म्हणलं मिटिंग घ्या म्हणे. मिटिंग लावली, फार मोठी मिटिंग लावली. मग त्यात पंचायत समिती, जिल्हा परिषद, माझी सगळे आजी माझी सगळे जमा केले आणि तिथं मी भाषण ठोकलं आणि ते छत्रपती शिवाजी महाराज शपथ घेतली. आता घरी जायचं नाही म्हणलं, इथून पुढे जायचं, बॅनर टाकायचे, झेंडे घ्यायचे आणि सगळं भगवमय वातावरण करायचं. सगळ्याला उठून शपथ घेतली आणि ती शपथ सगळ्यांनी पाळली.
शपथ पाळली आणि तिथूनच आंदोलन भडकलं आमचं. त्या मा माझ्या एका भाषणात इथून जे पेटलं तर पुरा महाराष्ट्र, आम्हाला तर वाटत नाही की स्वप्न पडलं होतं आम्हाला एवढं मोठं होईल म्हणून. त्यावेळेस काहीच वाटलं नव्हतं आम्हाला. पण ते आमच्या देवेंद्र फडणवीसचे काय त्यानं वाईट केलं, पण त्याच्यातून आमचा फायदा झाला. त्यानं जर लाठीचार नसता केला तर आम्ही बी इतके मोठे झालो नसतो. त्यानं लाठीचार केला आणि ते त्याला म्हणतात तो काम करायला एक एक पापाचा घडा भरल्यानंतर काय असतं ते त्याच्याकडून चुका होत असतात. ते पापाचा पूर्ण घडा भरला असतो. ते शिशुपाला शंभर अपराध करायला लावले लावले होते, पूर्ण शंभर अपराध होतं त्याचं म्हणून छाटता येत नव्हतं. त्याच्यामुळे ते श्रीकृष्णाला तर तसा प्रकार झाला आणि त्याला लाठीचार केला लाठीचार केला आणि काय लाठीचार किती अन्याय. असे आम्ही बसलो होतो तिथं. मी मी पाटलाजवळ उभा. ज्या टायमाला तुम्हाला सांगतो एस पी आला, एस पी आल्यानंतर एस पी आणि त्याचे सगळे सगळे काही आणि म्हणले पाटील तुम्ही पाणी घ्या. मग मग पाणी घेतलं नाही म्हणे तुम्हाला गोळी घ्यावं लागेल, एक सलाईन घ्यावं लागेल. सलाईन गोळी घेतली आणि त्यांनी पाठ पाठ थाप थोपटली एस पीनं आमचं. म्हणले आमचं ऐकलं, हात जोडतो आणि निघतो तुम्हाला. सगळी सगळं ती तो तो त्यांची तो पूर्ण जवान ते पाठीमागे गेले, मंदिराच्या पाठीमागे गेले. पाचच मिनिटात तुम्हाला सांगतो आम्ही भाषण करतो तर पाचच मिनिटात जी लवाजमा आला आणि सुरू केली लाठीच्या. लेकरं बाळ रक्ता भंबाळ झालेले तुम्हाला सांगतो ते सुद्धा मी तुमच्या स्टेजवर टाकेन. ते उद्या लोल ते की त्या महिलाला किती रक्त पडून त्याच्या गोळ्या आज मी अंगात त्या त्याच्या नवऱ्याला काय झालं ते सुद्धा तुम तुमच्याबरोबर मी उद्या दिसणार आहे तुम्हाला तुमच्या तुमच्यासमोर. ही एवढी इतका अना अमानुष लाठीचार झाला, रक्त रक्ताने लेकरं भरले खाली पळत लोक आणि सगळा हे हे प्रकार त्यावेळेस घडला. आणि नंतर त्यांनी शेवटी आसू नळकाडी सोडली आणि गोळ्या सोडल्या. आणि त्यावेळेस तुम्हाला सांगतो आमचा आमचा हा नेता जो मराठीचा नेता मराठा योद्धा त्याच्या नाका तोंडात सगळं ते दूर गेला आणि त्यावेळेस ते शांत झाले. आम्ही हलून पाहिलं काहीच आम्हाला वाटलं काम झालं, काय झालं, हे काय झालं, त्या सगळा धुरच चौकड दिसला. आणि महिलांनी आणि काही आम्ही सगळ्या उचलून मागच्या रूममध्ये नेलं. आमचा योग परमेश्वर होता पाठीशी, दुसरा एक माणूस ड्रिंक केला होता तो तसा दिसत होता आणि पोलिसाला वाटलं हाच माणूस आहे का म्हणून त्यालाच उचलून घेऊन गेले. त्याला उचलून घेऊन गेल्यानंतर तो आंबडमध्ये आंबडमध्ये गेला. हा हा ते झांजे म्हणून आहे, तुम्हाला नाव सांगतो, झांजे म्हणून माणूस तिथला. त्याला वाटलं मी ह्याच्यामध्ये निशात आहे म्हणून मला उचललं, त्याला काही कळायला मिळालं, तो काही बोलला नाही. गाडी टाकलं तिथं गेलं नेलं. त्याला वाटलं आता यांचं आंदोलन म्हणजे पहा परमेश्वर पाठीमागं मराठीच्या पाठीमागं परमेश्वर होता यावेळेस. आणि त्याला तिथं नेल्यानंतर त्याला सलाईन दिली. सलाईन दिल्यानंतर पोलीस बिलीस खुश, आम्ही हे केलं एस पी बिस्पी एस पी. आणि नंतर लगेच तुम्हाला पाटीला फॅन बिन लावला, पाटील स्पीड आले, सगळं झालं. मग तसं वातावरण निवडलं आणि पाटील लगेच स्टेजवर आले, लगेच बाईक आणि लगेच मीडिया त्यांनी मोबाईल मोबाईल पाहिजे तर हे काय आहे, तर पाटील बोलते म्हणे हे कोणाला आणलं म्हणे आपण.
म्हणलं याला चला सोडून द्या म्हणले, याला वापस नेऊन घाला म्हणले वापस. आणि तिथून मग गाडी करून तुम्हाला सांगतो आणलं. आता म्हणले आता आम्ही ते कोणाला बोलले नाही, पण त्याला इतका अपमान वाटला त्यांना, आपण आणले. पण अशी परमेश्वर असल्या पाठीमागं असल्यानंतर काय होतं पहा. परमेश्वर जर पाठीमागं असला ना तर कोणाचीच हिंमत नाही त्याच्याला हे करायची. आणि त्याच्यामुळं आज तरी मला वाटतं तिन्ही उमेदवारापेक्षा आपला उमेदवार स्वच्छ आणि चारित्र्य संपन्न आहे, सांप्रदायिक आहे, वारकऱ्याला मानणार आहे. त्याच्यामुळं आपल्या नरसिंह नरसिंह भगवान नरसिंहाचे आपल्या आपला शंभर टक्का आशीर्वाद राहणार आहे आणि परमेश्वर यांच्या पाठीमागं उभा राहणार आहे. असे किती येऊ द्या करप्टेड, किती येऊ द्या, सत्याचा विजय असतो. आपण विजयाचा एक मोठा हे करू, जल्लोष करू. त्यावेळेस तुम्हाला परभणीत येऊन मग भाषण ठोकू आपण काय करायचं. आणि गुलाल तर खेळणारच, गुलाल आपण घेतल्याशिवाय राहणार नाही. तर आम्ही एक शब्द देतो की आम्ही रा रक्तात हे करू, पण आम्ही परत तिकडे काय करायचं ते फुल फुल तुम्हाला लीड द्यायचा प्रयत्न करू. एवढं थांबतो आणि परमेश्वराचे इथंच थांबतो. सगळ्यांना जय शिवराय.